२७१ चंदगड मतदारसंघासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज. 390 मतदान केंद्रांवर एकूण २६१० कर्मचाऱ्यांची नियुक्ती. मतदान साहित्य आणि कर्मचाऱ्यांना घेऊन 170 वाहनं झाली रवाना. विधानसभा निवडणुकांसाठी २७१ चंदगड मतदारसंघात निवडणूक प्रक्रियेसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. उद्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान होणार असून 23 नोव्हेंबर 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. भारत निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सर्व तयारी पूर्ण झाली आहे. चंदगड मतदारसंघात एकूण 390 मतदान केंद्र असून त्यावर मतदारांसाठी सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मतदान केंद्रांवर साईनेज, हेल्प डेस्क, पिण्याचं पाणी, रॅम्प, व्हीलचेअर, शौचालय, योग्य प्रकाश व्यवस्था यासह विविध सुविधा पुरवल्या आहेत. सुरक्षेसाठी 50% मतदान केंद्रांवर म्हणजेच 195 केंद्रांवर वेब कास्टिंगसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. यामुळे मतदान प्रक्रियेवर देखरेख ठेवली जाणार आहे. दुंडगे 54 आणि चंदगड 238 ही केंद्रे मॉडेल पोलिंग स्टेशन म्हणून निश्चित केली आहेत. महागाव 125 हे महिला संचलित मतदान केंद्र तर अडकूर 200 हे दिव्यांग संचलित मतदान केंद्र आहे. मतदान प्रक्रियेसाठी 435 पथकं तयार असून प्रत्येकी केंद्राध्यक्ष, 3 मतदान अधिकारी, एक शिपाई आणि एक पोलीस अधिकारी असे कर्मचारी नियुक्त करण्यात आलेत. या पथकांमध्ये एकूण 2610 कर्मचारी सहभागी होणार आहेत. मतदान साहित्य आणि कर्मचाऱ्यांच्या वाहतुकीसाठी 170 वाहनं उपलब्ध करून दिली आहेत. त्यामध्ये ST bus, jeep, traveller, cruiser यांचा समावेश आहे. मतदान साहित्याचं वितरण आणि स्वीकृतीसाठी महाराणी राधाबाई माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशाला गडहिंग्लज इथं केंद्र निश्चित करण्यात आलंय. लोकशाहीच्या सुदृढतेसाठी मतदारांना मतदानासाठी प्रोत्साहित करण्याचं विशेष अभियान हाती घेण्यात आलंय. मतदान केंद्रांवर मदत कक्ष उभारून मतदारांना योग्य मार्गदर्शन केलं जाणार आहे. लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी केलं आहे.